Ambernath च्या प्रभाग क्रमांक सात मधून भाजप उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यामुळे या ठिकाणी भाजपनं अपक्ष उमेदवार रोहिणी सरोदेंना भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलंय. गुलाबराव करंजुले पाटील यांनी भाजप कार्यालयात त्यांचं स्वागत केलं. रोहिणी सरोदे या प्रभावी उमेदवार असून यामुळे भाजपाची ताकद वाढेल असा विश्वास गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त केलाय. भाजपाकडून नगराध्यक्षपदासाठी तेजश्री करंजुले पाटील या निवडणुकीच्या मैदानात आहेत. रोहिणी सरोदे आणि भाजपाची ताकद एकत्र असल्यास प्रभाग क्रमांक सात मध्ये आशादायी चित्र पाहायला मिळेल असं रोहिणी सरोदे समर्थकांचं म्हणणं आहे.
सात ब ब ब मध्ये अ मध्ये भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार होता त्याचा फा फॉर्म टेक्निकल कारणाने बाद झाला होता. मग त्या सात अ मध्ये आम्ही पुरस्कृत उमेदवार म्हणून रोहिणी देवदत्त सरोदे यांना पुरस्कृत केलेला आहे आणि अतिशय चांगला उमेदवार त्या ठिकाणाहून मिळा भेटलेला आहे की जेणेकरून बहुमताने स सात अमधून ते निवडून येतील.